आमची शेती आम्हीच दुरुस्त करू, शेतात वाहून आलेली वाळू विकण्याची परवानगी द्या, शेतकऱ्यांची मागणी. तहसीलदार यांना निवेदन देत केली मागणी. लातूर जिल्ह्यातल्या गौर येथील शेतकऱ्यांनी शेतात वाहून आलेली वाळू विकण्याची परवानगी द्यावी अशी चक्क मागणी तहसीलदारांकडे केली आहे. लातूर जिल्ह्यात ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाल्याने अनेक नद्यांनी आपला प्रवाह बदलला आणि शेतकऱ्यांच्या शेतातून वाट काढत शेतीतील पिकांसह मातीही वाहून नेली. त्यामुळे नदीकाठच्या शेतात आता फक्त वाहून आलेली वाळू शिल्लक राहिली आहे. या शेतकऱ्यांचा खरीप हंगाम तर गेलायच, मात्र रब्बी हंगामाची पेरणीही करता येणार नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारने जाहीर केलेली मदत अद्यापपर्यंत मिळाली नाही. शेती कशी नीट करायची हाच प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या समोर पडला आहे. त्यामुळे गौर येथील शेतकऱ्यांनी चक्क तहसीलदार यांना निवेदन देत शेतात वाहून आलेली वाळू विकण्याची परवानगी मागितली आहे. शेतात वाहून आलेली वाळू विकून जमा झालेल्या पैशातून शेती नीट करू अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अन्यथा सरकारने वाहून आलेल्या शेतजमिनीसाठी जाहीर केलेल्या मदतीची अर्धी रक्कम तात्काळ द्यावी अशी मागणी देखील या शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
आज तहसीलदार साहेब पाहणी करण्यासाठी आले होते. तिथं आल्यानंतर आम्ही त्यांना एक मागणी केली की आज जी नदीनं पात्र बदललेली आहे ती पात्र पूर्वपदावर आणण्यासाठी तिथं आम्हाला बांध बांधून द्यावा आणि त्यानंतर ही जी रेती पूर्ण आमच्या जमिनीमध्ये आलेली आहे वाळू, ती वाळू आम्हाला उपसण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी. शासनाचा ह्याच्यावर काही निर्बंध नसावं, आम्हाला विकायला परवानगी द्यावी अशी मागणी केलेली आहे. आणि जी जमीन आमची खरडून गेलेली आहे ती नरेगामध्ये जी स्कीम आहे त्यांची 3 लाखाची, ती 3 लाखातले आम्हाला 50% तर अगोदर आमच्या खात्यावर पैसे टाकावे. आणि कारण की आम्ही एक रुपया आमच्याकडे काहीच आता खायला मोताट झालेल्यामुळं आमच्याकडे काहीच परिस्थिती बिकट असल्यामुळे शासनाने आम्हाला 50% मदत करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
साहेब आले होते गौरमध्ये, सध्याच पॉईंटवर येऊन पाहणी केली. आम्ही त्यांना एक निवेदन दिलं, नदीचा प्रवाह दाखवलं. त्यांनी म्हणले मी त्यांचं मी काय ते शासनातर्फे काय ते अर्ज हे करून मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो म्हणले. पुन्हा नंतर ते वाळू जी आली त्या वाळूचं बी आम्ही निवेदन दिलं की ही वाळू आम्हाला स्वतः उपसून विकू द्या ना, आमच्या घरा कामासाठी कोणी मागत असेल तर देऊ द्या, कारण त्याला शासनाचा कोणताच दबाव राहू नये म्हणून असं ह्या एक प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की ते मरेगामध्ये 3 लाख काहीतरी वरी आहे ते त्याच्यावर 50% अगोदर आम्हाला दिलं पाहिजे, कारण आम्हाला ती रान करा म्हणलं तर आमच्या पैसे नाहीत. सगळं आता शेत सोयाबीन हाताला आता यायचं ते सगळे गेलं, आम्हाला दिवाळी देखील खायला अवघड झाले, असं एवढी कंडिशन आमची झालेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्या नरेगामधले 50% आम्हाला अगोदर रक्कम दिली पाहिजे. ते रकमेतून आम्ही काहीतरी करून थोडंफार जमिनीचं पोत सुधारण्याचा प्रयत्न करीन आम्ही. मग त्याच्यामुळं पुन्हा नंतर आम्हाला काय ते एवढ्या किमतीवर आमचं शेत नीट होणार नाहीत. जवळपास आम्हाला 5-7 लाख रुपये लागतात. हां, त्याच्यामुळं आम्हाला एक तर तसं असं मला असं सांगितलं, निवेदन एक दिलेलं आहे. त्यांनी म्हणले मी कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन हे करतो, तुमचं सांगतो काय आहे ते म्हणले. आणि आम्ही लेखी परवाना दिलेला आहे त्यांना लिहून की आम्हाला वाळूसाठी परवाना पाहिजे म्हणून.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.